जिंतूर तालुकास्तरीय नवोदय सराव परीक्षेचे वर्णा येथे आयोजन. परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, शिक्षण अधिकारी सुनील पोलास यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून सुरू असलेल्या मिशन नवोदय परीक्षा अंतर्गत शालेय विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा परीक्षांची तयारी जिल्हाभरातून करून घेतली जात आहे. यासाठी वेगवेगळे उपक्रम जिल्हाभरात राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जिंतूर तालुक्यातून जास्तीत जास्त विद्यार्थी नवोदय प्रवेशास पात्र व्हावेत या तळमळीने व एकूणच प्रत्येक विद्यार्थ्यांचा पंचक्रोश पंचकोश विकास साध्य करण्याच्या हेतूने कार्य करणारे गट शिक्षण अधिकारी त्र्यंबक पोले यांच्या मार्गदर्शनात स्पर्धा परीक्षा केंद्र वर्णा यांच्यामार्फत दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वर्णा येथे तालुकास्तरीय चौथी नवोदय सराव परीक्षा आयोजित करण्यात आली. गटशिक्षण अधिकारी त्र्यंबक पोले, शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानोबा साबळे, केशव घुगे, नारायण मुंडे यांच्या मार्गदर्शनात केंद्रप्रमुख दिनकर घुगे, माधव दोसलवार, उच्च श्रेणी मुख्याध्यापक श्री दिनकर चौधरी सर, नवोदय परीक्षेचे तालुका समन्वयक अनिल स्वामी, शैक्षणिक उपक्रम समन्वयक मयूर जोशी, प्रभाकर नालंदे, योगिता संगबई, रत्नमाला तोडकर, सचिन हजारे, प्रवीण भिसे, योगेश लांडगे, रवींद्र वानरे, जगदीश चिंचोले, अमोल सोनटक्के, प्रेम मेनकुदळे, बटाले सर, गजानन मोरे, पांडुरंग कोटगिरे, गजानन कपाळे, काशीनाथ कानडे यांच्यासह सर्व मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या सक्रिय सहभागातून सुंदर नियोजनबद्ध प्रत्यक्ष परीक्षेचा अनुभव देणाऱ्या तालुकास्तरीय चौथी नवोदय परीक्षा सराव परीक्षा प्रभावीपणे आयोजित केली. नवोदय सराव परीक्षेसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वर्णा गावचे सरपंच नंदुभाऊ अंभुरे, शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री दिलीप अंभुरे, माणिक अंभुरे, पोलीस पाटील दिगंबर अंभुरे, केशव अंभुरे, विनायक अंभुरे, केशव चौधरी, कैलास अंभुरे, गणेश अंभुरे, मुख्याध्यापक संतोष जाधव, शिक्षक Shri Kadam sir, Shelar sir, Shrimati Shinde madam, Kale madam, Kulkarni madam, Deshmukh मामा यांनी परीक्षेसाठी मेहनत घेतली. एकूण तीनशे वीस विद्यार्थ्यांनी नवोदय परीक्षा दिली व त्यातील टॉप पन्नास विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. मिशन नवोदय जिंतूर अंतर्गत सराव परीक्षेमुळे विद्यार्थ्यांच्या मनातील भीती दूर होऊन विद्यार्थी आत्मविश्वासाने परीक्षेत सामोरे जातील असा विश्वास गट शिक्षण अधिकारी त्र्यंबक पोले यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.